तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमध्ये तहसील कार्यालयातर्फे विविध शासकीय दाखले वाटपाचा शिबीर आयोजित करण्यात आला होता. 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचे दाखले यावेळी वाटप करण्यात आले. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी गरजेचे असलेले शासकीय दाखल्यांचा शिबीर अंबरनाथ तहसील कार्यालयामार्फत तहसीलदार प्रशांती माने यांच्या मार्गदर्शनाखाली भरवण्यात आला होता. हा शिबीर महात्मा गांधी शाळेच्या सभागृह हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यामध्ये उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला तसेच डोमिसियल दाखला असे चार मुख्य दाखले विद्यार्थ्यांना देण्यात आले. शैक्षणिक सुविधा मिळण्यासाठी विद्यार्थ्यांना हे दाखले गरजेचे असून या दाखल्यांशिवाय प्रवेश प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्यामुळे दरवर्षी प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी शाळा कॉलेज सुरू होताच या दाखल्यांसाठी कार्यालयाच्या फेऱ्या मारत असतात. तासन तास रांगेत उभे राहूनही बऱ्याचदा तांत्रिक अडचणीमुळे तर कधी वेळेअभावी विद्यार्थ्यांना दाखले मिळत नाहीत आणि म्हणूनच गेल्या अनेक वर्षांपासून अंबरनाथ तहसील कार्यालयातर्फे हा शिबीर आयोजित केला जातो. यामध्ये विद्यार्थ्यांना एकाच जागी विविध दाखले दिले जातात. हे शिबीर शहरी आणि ग्रामीण भागातही पुढील काही दिवसात भरवले जातील, अशी माहिती ई सेवा केंद्राचे उत्तम पवार यांनी दिली. या शिबिराचा शेकडो विद्यार्थ्यांनी लाभ घेतलाय. तर हा शिबिर यशस्वी करण्यासाठी तहसील कार्यालयाचे अधिकारी आणि कर्मचारी सकाळपासूनच उपस्थित होते.
आज तहसीलदार कार्यालय अंबरनाथ यांच्या वतीने आज हा शासकीय दाखल्याचे शिबिर इथे महात्मा गांधी विद्यालय इथे आयोजित करण्यात आलेले आहेत. आमच्या तहसीलदार मॅडम माने मॅडम यांच्या वतीने आज हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. या शिबिरामध्ये रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, त्याचबरोबर स्थानिक वास्तव्याचा दाखला, डोमिसाईल दाखला इथे आज देण्यात येणार आहे. तर आज पाऊस असल्यामुळे तरीसुद्धा लोक वेळात वेळ काढून या दाखल्याच्या शिबिरासाठी इथं उपस्थित झालेले आहेत. दाखले देण्यासाठी सर्व तहसीलदार कर्मचारी, त्याचबरोबर सर्व तलाठी स्टाफ, सर्व अधिकारी इथे उपस्थित झालेले आहेत. सकाळपासून हा कार्यक्रम इथे चालू आहे. दुसऱ्याच जाण्याची काय, आज तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला वेळेत दाखले भेटत नाहीत. ऑनलाईनमध्ये जे पोर्टल चालू आहे आपलं, ते तांत्रिक अडचणीमुळे वेळेत दाखले न भेटल्यामुळे मुलांचा ॲडमिशनचा प्रश्न आहे. तर शासनाला अशी एक विनंती आहे की आपली जी तांत्रिक अडचण आहे ती लवकरात लवकर सॉल्व करून लोकांना वेळेत दाखले मिळण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे. हां, तसेच अजून 2-3 कॅम्प प्रत्येक सर्कलमध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. पुढल्या 2-3 दिवसामध्ये वांगणीला कॅम्प आहे, त्यानंतर नेवाळीला कॅम्प आहे, त्याच्यानंतर आपले तलाठी चावडी ऑफिस बदलापूर येथे सुद्धा कॅम्प, असे टोटल 4 ते 5 कॅम्प शासकीय आपले तहसीलदार मॅडम यांनी आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याची सर्व तारीख आणि डिटेल इथे आपल्याला GR काढून आम्हाला सर्वांना सांगण्यात आलेले आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra.
Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.